नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीतर्फे 26/11च्या शहीद अशोक कामटे व शहीद हेमंत करकरे यांच्या फोटोला जैलाब्दीन शेख यांच्या हस्ते हारार्पण करून आदरांजली वाहण्यात आली. मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष जैलाब्दीन शेख यांच्या हस्ते 26/11चे शहीद जवान हेमंत करकरे यांच्या फोटोस हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शेख म्हणाले, मुंबईसह भारत देशाचे रक्षण करताना धारातीर्थ पडलेल्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण आदरांजली वाहून देशाच्या हितासाठी व देश रक्षणासाठी फार मोठे योगदान 26/11च्या शहीद झालेल्या जवानांनी केलेल्या त्यागामुळेच आज आपण सर्व भारतीय सुरक्षित असून यांच्या त्यागाची ज्वाला कायम मनामध्ये तेवत ठेवणं हे आजच्या तरुण पिढींना फार गरजेचं आहे. यावेळी शहीद जवान अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
11 रोजी जे भारतावर भ्याड हल्ला झाला होता आणि मुंबईचं रक्षण करताना मुंबई पोलिसाचे शहीद हेमंत करकरे व अशोक कामटे यांनी मुंबईचे संरक्षण करताना धारातीर्थ पडले व सर्व भारतीयांचं संरक्षण केले. कारण हे भारत भूमीच अशी आहे की भारताचे संरक्षण करताना भारताचा प्रत्येक नागरिक असो, अधिकारी असो, कर्मचारी असो, पोलीस असो व सैनिक नौजवान असो, देशाचा अभिमान बाळगण्याचं काम हे आपल्याला देत आहे. देशाचे संरक्षण कसं करावं हे प्रेरणा आज आपण हेमंत करकरे असतील, अशोक कामटे असतील यांच्याकडून आपण बोध घेऊन यापुढेही देशावर कुठलेही संकट आले तर अधिकाऱ्याबरोबरही देशाचा प्रत्येक नागरिक हा देशाच्या संरक्षणासाठी सैनिक म्हणून काम करत व शत्रूंना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही हेमंत करकरे व अशोक कामटे यांचं आज आम्ही इथं पुष्पहार घालून त्यांना श्रद्धांजली अर्पित करीत आहोत. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर.
शहीद जवान अमर रहे, शहीद जवान अमर रहे.
Hirkani News करिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.